नमस्कार प्रिय व्यापारी आणि गुंतवणूकदार. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्यासोबत आहे. System.GURU.Markets. चला कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करूया. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओ थांबवू शकता. आपण प्रश्नातील कंपनीच्या प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार विचार करू शकता. आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या प्रमुख निर्देशकांचे विश्लेषण करू. Genesis Energy L.P, टिकर GEL. हे पुनरावलोकन 24 जून 2025 पर्यंतच्या डेटावर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets संस्था Genesis Energy L.P उपवर्गातील आहे. एनर्जी लॉजिस्ट 41 कंपन्या मूल्यांकनात सहभागी होत आहेत. या व्हिडिओच्या शेवटी अंतिम उपाय पहा. कंपनीसाठी एकूण स्कोअर पुणे 10 पैकी 6.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर आहे 0.8 गुण. जर आपण व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण शेअर बाजारामध्ये हे लक्षात घेतले जाऊ शकते की एकूण US stock मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण आहे. वजा रेटिंग विरुद्ध 6.5 गुण. Genesis Energy L.P कंपनीच्या शेअर किमतीच्या हालचालीची तुलना करून Genesis Energy L.P आणि उपश्रेणी शेअर्स, आम्ही पाहतो की गेल्या 12 महिन्यात शेअर्स Genesis Energy L.P 27.2% गतिशीलता दर्शविली. 20.2% उपश्रेणीमधील किमतीतील बदलांविरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल Genesis Energy L.P $2.04 अब्ज इतकी आहे. 523 अब्ज डॉलर्सच्या उपश्रेणीच्या कॅपिटलायझेशनसह. कंपनीचे पुस्तक मूल्य 0.23 अब्ज डॉलर्स आहे आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवल 191 अब्ज डॉलर्स आहे. स्टॉक एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यास आम्ही खालील गोष्टी पाहतो. शेअर Genesis Energy L.P बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 0.39% आहे. पुस्तक मूल्य 0.122% आहे. कंपनीच्या मार्केट शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे पुस्तक मूल्य खराब उणे 1 पॉइंट. अभ्यासाधीन संस्थेवर 2.545 अब्ज डॉलर्सचे कर्ज आहे. कर्ज ते पुस्तक मूल्य प्रमाण भांडवलाच्या 1094% आहे.
कंपनीच्या आर्थिक दायित्वांचा परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीचे किंमत ते कमाई गुणोत्तर 0 आहे. उपवर्गासाठी सरासरी 15.5 आहे. उपश्रेणीतील संस्थांच्या तुलनेत स्टॉक एक्सचेंज किंमत ते नफा गुणोत्तरांचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$206 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $185 दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील नफ्याच्या निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 0.8 आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.3 आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल 0.6 अब्ज होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड महसूल अज्ञात आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील कमाईच्या निर्देशकाचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. उपश्रेणीसाठी सरासरी 8.6%, सीमांतता -8% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विक्रीच्या नफ्याचे मूल्यांकन पास करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 2.29% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 487% जास्त आहे. संस्थेच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $984,000 आहे. उपश्रेणीसाठी ते $5,772,000 आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन चांगले 0.5 गुण. कंपनीच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे प्रमाण वजा आहे 99.4 हजार डॉलर्स. उपश्रेणीमध्ये सरासरी 372.6 हजार डॉलर्स. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन टोलेट -0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल $1,250 हजार आहे. उपश्रेणी $4,358 हजार. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचे मूल्यमापन पास करण्यायोग्य -0.5 गुण. 2.1% उपश्रेणी सरासरीच्या तुलनेत विक्रीसाठी शेअर्स 4.8% आहेत.
तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 63% पातळी दाखवते. Genesis Energy LP उपवर्गासाठी RC पातळी 14 अंदाजे 47% आहे. कंपनीची वास्तविक शेअर किंमत अंदाजे $16.67 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य सुमारे $16.32 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते प्रत्येकासाठी उपलब्ध आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये दुवा. ऑर्डर टेबलमध्ये स्टॉक मूल्यमापन माहिती प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये सर्व सार्वजनिकरित्या स्वीकारलेले निर्णय असतात. GURU.Markets ऑर्डर टेबलवर प्रवेश पूर्णपणे विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीज विश्लेषणाच्या परिणामांवर आधारित Genesis Energy LP stock मूल्यांकनासाठी माहिती प्रणाली GURU.Markets खालील निर्णय घेतला आहे. प्रति शेअर $16.68 या किमतीने विक्रीसाठी व्यापार उघडा. कंपनीला तुलनेने कमी रेटिंग मिळाल्यामुळे हा करार उघडण्यात आला. अकिमच्या इंडेक्स मूल्यांकन पद्धतीचा वापर करून संस्थेचे मूल्यांकन केले गेले. नफा घ्या 12.74 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 20.62 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास. या प्रकरणात 24 जुलै 2025 रोजी एक्सचेंज ट्रेडिंगच्या परिणामांवर आधारित ऑर्डर स्वयंचलितपणे निश्चित केली जाते किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर IMPP मुख्य खरेदी ऑर्डर असेल. या चॅनेलवर मुख्य ऑर्डरचा व्हिडिओ आधीच प्रकाशित झाला आहे. कोणत्याही ऑर्डर बंद करण्याच्या बाबतीत मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर शेवटच्या किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि मदत प्रणाली वापरल्याबद्दल प्रेक्षकांचे खूप खूप आभार. GURU.Markets.